नमस्कार दोस्तों, तो आता मी आया हूँ अ, आमच्या शेतावर, पण हा रांडचा पाऊस अ, रुकता ही नहीं. फिर अ, मैं अ, आमच्या पा शेतात पाणी भरपूर अ, हुआ है. तो अ, आईचं मरुदे, रांडचा हा पाऊस थांबायचा नाव नाही घेत. हिंदीत बोलायचा विचार करताय, तो पण नाही जमत. हिच्या आईला, हा बघा, पाणी बघा किती झालंय शेतांच्यात. फोडला एक सारखा तरी पण पाणी जात नाही हो. तर शेता आमची आता लावणी झाले, ते जो रोपा कुसायची नाही तर वो पानी बर- बहुत बारिश गिर रहा है ना, इसके लिए वो पानी पटापट शेतांच्यात भरून जातो, फिर वो फोड़ना पड़ता है उधर. म, मतलब अरे जाऊ दे ना, मी काम करतोय आता, मुर्दे चला. नमस्कार दोस्तों, तो आता मी आया हूँ अ, आमच्या शेतावर, पण हा रांडचा पाऊस अ, रुकता ही नहीं. फिर अ, मैं अ, आमच्या पा शेतात पाणी भरपूर अ, हुआ है. तो अ, आईचं मरुदे, रांडचा हा पाऊस थांबायचा नाव नाही घेत. हिंदीत बोलायचा विचार करताय, तो पण नाही जमत. हिच्या आईला, हा बघा, पाणी बघा किती झालंय शेतांच्यात. फोडला एक सारखा तरी पण पाणी जात नाही हो. तर शेता आमची आता लावणी झाले, ते जो रोपा कुसायची नाही तर वो पानी बर- बहुत बारिश गिर रहा है ना, इसके लिए वो पानी पटापट शेतांच्यात भरून जातो, फिर वो फोड़ना पड़ता है उधर. म, मतलब अरे जाऊ दे ना, मी काम करतोय आता, मुर्दे चला.